नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
दोन जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस स्थापन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात raising day हा सप्ताह पोलिसांच्या वतीनं आयोजित केला जातो. या सप्ताहात विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि स्वरक्षणाविषयक माहिती देऊन जनजागृती करण्याचा मानस असतो. raising डेच्या निमित्तानं tala police ठाण्यात कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना नुकतेच बोलावून पोलीस ठाण्यातील रचना, कार्यपद्धती, कामकाज, तक्रार निवारण करण्याची पद्धत आणि शस्त्रास्त्र याविषयी माहिती देण्यात आली. tala police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री सतीश गवई यांनी आपल्या कायदा सुव्यवस्थेबाबत माहिती दिली. कुठलेही हत्यार बाळगणं हा गुन्हा आहे. यासाठी नियमानं कुठल्याही हत्यारासाठी परवानगी आवश्यक आहे. पोलीस ठाण्यात जी हत्यारे असतात त्यांचा परिस्थिती पाहूनच वापर करावा लागतो. प्रथम लाठीचार्ज केव्हा केला जातो, अश्रुधूर आणि फायरिंग केव्हा केली जाते याविषयी माहिती दिली. पोलीस आणि नागरिक आणि उद्याचे भविष्य घडवणारे विद्यार्थी यांना पोलीस ठाणे कसे काम करतं, तसेच पोलिसांचे आणि आपले संबंध अधिक मजबूत कसे होतील यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं श्री गवई यांनी सांगितलंय. तसेच विद्यार्थ्यांनी पोलीस, सैनिक, नेव्ही, स्पर्धा परीक्षा आदी क्षेत्रात करिअर करावं. अठरा वर्षाखालील विद्यार्थ्यांनी कोणतेही वाहन चालवू नये, मोबाईलच्या रील्स पाहण्यात वेळ घालवू नये आणि कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी श्री मिलिंद फाटक यांनी ठाणे अंमलदार टेबल, श्री सचिन सोनकांबळे यांनी रायटर कक्ष, श्री विष्णू तिडके यांनी गोपनीय कक्ष, कुंदन जाधव यांनी वायरलेस सेट, पूजा साळुंखे यांनी ऑनलाईन तक्रार संदर्भात माहिती दिली. शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती दिल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सतीश गवई आणि सर्व पोलीस बांधवांचे आभार मानले. याप्रसंगी ज्युनियर कॉलेजचे शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक ज्ञानेकर बी एन, प्राध्यापक कसबे पी पी, प्राध्यापक गायकवाड पी एम, प्राध्यापिका गायकवाड एल आर, प्राध्यापक आंबेगावे डी टी आदी शिक्षक, पोलीस बांधव आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.